आज पण तुम्ही फक्त रमेशलाच मोठा मासा दिलात ना? मला माहीत आहे, आईवडील नेहमी त्याचेच लाड करतात आणि त्यालाच जास्त देतात. कांचनचा तोफेसारखा आवाज स्वयंपाकघरात घुमला आणि शांत जेवणाचे टेबल क्षणार्धात युद्धाच्या मैदानात बदलले. तिचे डोळे फुलले होते आणि तिच्या शब्दांत सापाचे विष होते. मोठा भाऊ रमेश आणि धाकटा भाऊ सुरेश दोघेही निशब्द झाले. आई-वडिलांनी डोळे मिचकावले. त्यांना कांचनच्या या रोजच्या कान भरण्याच्या सवयीची आता सक्त चीड आली होती. कांचन, त्यांची लाडकी आणि एकमेव बहीण, तिच्या मनात लहानपणापासूनच एक किल्मिष घर करून राहिले होते. वजा आईवडील दोन्ही भावांना जास्त महत्त्व देतात. हा गैरसमज तिने मोठा झाल्यावर एक जहरी शस्त्र बनवला होता. तिचे प्रत्येक बोलणे म्हणजे भावाभावांमध्ये आणि भावांचे आईवडिलांशी असलेले नाते तोडण्याचा एक पद्धतशीर प्रयत्न असायचा. कान भरणे हे तिचे रोजचे काम झाले होते. कांचन, तू दररोज हेच का करतेस? मासे समान वाटले आहेत. वडिलांनी थकल्या स्वरात उत्तर दिले. समान? मला मूर्ख समजता तुम्ही? तुमच्या मनात काय आहे ते मला चांगलं माहीत आहे. रमेशला जास्त देणार कारण तो मोठा आणि सुरेशला कमी कारण तो धाकटा. आणि मला? मी तर मुलगी आहे, मला काय देणार? कांचनने राग आणि कटुता भरलेल्या स्वरात टोमणा मारला. ती उठली आणि आपल्या दोन लहान मुलांकडे एक क्षणभर न पाहता तरातरा खोलीत निघून गेली. तिला कुठे माहीत होते की तिचे हे कर्म एका अदृश्य धाग्याने तिच्याच भविष्याशी जोडले गेले होते. कांचनच्या शब्दांनी कुटुंबात हळूहळू दरी निर्माण केली. रमेश आणि सुरेश, जे लहानपणी एका ताटात जेवत असत, ते आता एकमेकांशी बोलतानाही संकोच करत. वडिलांनी रमेशला व्यवसायात मदत करण्यासाठी दिलेले कर्ज असो किंवा आईने सुरेशला लग्नात दिलेले जुने दागिने असोत, कांचन प्रत्येक गोष्टीला पक्षपात म्हणून रंगवत असे. रमेशकडे कान भरणे. सुरेश किती खुशाल चेंडू आहे, तो आईवडिलांची काळजी कधीच घेणार नाही. सगळी जबाबदारी तुझ्यावर टाकून तो मोकळा होईल. सुरेशकडे कान भरणे. रमेश स्वतःला खूप शहाणा समजतो. तू जरा जपून राहा, त्याची नजर तुझ्या संपत्तीवर आहे. आईवडिलांकडे कान भरणे. रमेश तुमच्यावर केवळ पैशांसाठी प्रेम दाखवतो आणि सुरेशला त्याची बायको तुमच्यापासून लांब घेऊन जाईल. तिच्यामुळे भावांनी एकमेकांवर आणि आईवडिलांवर संशय घेण्यास सुरुवात केली. घरात एक अदृश्य तणाव नेहमी असायचा, ज्यामुळे आनंदाचे वातावरण पूर्णपणे नष्ट झाले होते. कांचनला वाटायचे की ती खूप हुशार आहे आणि सगळ्यांना आपल्या बोटांवर नाचवत आहे. पण तिने एक मूलभूत गोष्ट विसरली होती. तिलाही दोन मुलगे होते, अजय आणि विजय. ती इतकी व्यग्र होती की तिचे लक्ष तिच्या स्वतःच्या घरात आणि मुलांवर नव्हते. तिचे पती नेहमी तिला समजावण्याचा प्रयत्न करत, कांचन, घरात शांतता ठेव. भावा भावांमध्ये वैर लावू नकोस. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन अढेव. हे लक्षात ठेव. तू जे पेरशील तेच उगवेल. पण तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले.
काळाचे चक्र फिरले. रमेश आणि सुरेश दोघेही आपापल्या कुटुंबात व्यस्त झाले, पण त्यांच्यात कांचनने पेरलेले वैमनस्य अजूनही कायम होते. आई वडील आता खूप वृद्ध झाले होते आणि त्यांच्या हालचाली मंदावल्या होत्या. त्याचवेळी कांचनच्या आयुष्यात एक मोठा धक्का बसला. तिच्या पतीचे अचानक निधन झाले. कांचन पूर्णपणे एकटी पडली आणि तिला भावांच्या आधाराची गरज भासू लागली. कांचनने मदतीसाठी रमेशला फोन केला, पण रमेशच्या मनात कांचनने भरलेल्या विषाची आठवण ताजी झाली. रमेश, कांचन, तू नेहमी आम्हाला फक्त त्रास दिलास. आज तुला गरज आहे, पण माझ्याकडे वेळ नाही. सुरेशला विचार. कांचनने सुरेशला फोन केला, पण सुरेशनेही थंडपणे उत्तर दिले, सॉरी ताई, तुम्ही तर नेहमी आमच्यात वितुष्ट निर्माण केले. आता मला माझे कुटुंब सांभाळायचे आहे. कांचनच्या डोळ्यांत पाणी आले. ज्या भावांना तिने तोडले, त्यांनीच तिला गरज असताना दूर केले. एकाकीपणा हे तिच्या कर्माचे पहिले फळ होते. कांचनच्या मुलांमध्ये अजय आणि विजयमध्ये लहानपणापासूनच भांडणे सुरू झाली. कांचन नेहमी अजयकडे जास्त लक्ष द्यायची, कारण तो मोठा होता आणि हुशारही होता. नकळतपणे तिने आपल्या भावांसोबत जे केले तेच ती आपल्या मुलांसोबत करत होती. अजय आणि विजय मोठे झाल्यावर त्यांच्यात सतत मालमत्तेवरून वाद होऊ लागले. कांचनने अजयकडे विजयच्या बायकोबद्दल वाईट बोलणे सुरू केले, अगदी जसे ती आपल्या भावांबद्दल बोलत असे. विजयची बायको तुझ्यावर कान फुंकते आहे, तू जपून राहा. शेवटी परिस्थिती इतकी बिघडली की अजय आणि विजयने घर आणि मालमत्ता वाटून घेण्याचा निर्णय घेतला. कांचनला पाहताच तिच्या डोळ्यासमोर तिचे आईवडील उभे राहिले, ज्यांना तिने याच कारणांसाठी त्रास दिला होता. घर विभागले गेले आणि घरात दोन भिंती उभ्या राहिल्या. घराची विभागणी पाहून कांचन पूर्णपणे खचून गेली. तिच्या डोळ्यासमोर तिच्या आईवडिलांचा उदास चेहरा तरळला. तिला जाणवले की तिने जे पेरले होते तेच तिच्या नशिबी आले होते. भावाभावांमध्ये भांडणे लावून तिने जे विष पसरवले होते त्याचेच फळ तिला आता भोगावे लागत होते. उदाहरण, शेजाऱ्याची कथा. याच दरम्यान कांचनच्या शेजारी असलेल्या एका कुटुंबातही भावाभावांत तणाव निर्माण झाला. कांचनला वाटले की ती यातून काहीतरी मार्ग काढू शकेल. ती मोठ्या भावाला समजावण्यासाठी गेली, पण त्या भावाने तिला लगेच थांबवले. कांचनताई, मला तुमच्या सल्ल्याची गरज नाही. तुमच्या घरची परिस्थिती पाहिल्यानंतर मला माझ्या भावाशी वैर करण्याची भीती वाटते. कांचन स्तब्ध झाली. तिची कर्तव्यच्युती समाजासमोर उघड झाली होती. कांचन आजारी पडली. तिने अजयला बोलावून घेतले आणि म्हणाली, मला खूप एकटं वाटतंय. तू आणि विजय एकत्र या. अजय थंडपणे म्हणाला, आई, तुम्हीच आमच्या मनात एकमेकांबद्दल संशय निर्माण केला. तुम्हीच तर नेहमी माझ्याकडे विजयची तक्रार केलीत. आता हे बदलू शकत नाही. तुम्हीच आम्हाला शिकवले की आपल्या हक्कांसाठी लढायचे. विजयनेही येऊन तिला पाहिले, पण त्याचे वागणे औपचारिक होते. दोघांनीही तिची काळजी घेतली, पण त्यांच्यात भावनिक जिव्हाळा नव्हता. कांचनला हे स्पष्ट झाले की तिच्या दोन भावांना एकमेकांपासून तोडल्यामुळे तिचे स्वतःचे दोन मुलगे तिच्यापासून लांब गेले होते. ती अंथरुणावर पडून होती आणि तिला गीतामधील श्लोक आठवला, कर्मण्येवाधिकारस्ते.
मा फलेषु कदाचन. ती रडत होती, पण आता तिच्या डोळ्यांतून पश्चात्तापाचे नाही तर कर्मफलाचा स्वीकार करण्याचे पाणी वाहत होते. मी विसरले होते की जगातील कोणतीही गोष्ट निसर्गाच्या नियमापेक्षा मोठी नाही. मी भावाभावांमध्ये वैर निर्माण करून मोठे पाप केले आणि माझ्या मुलांनी त्याचा मोबदला मला दिला. जसा देणा तसा घेणा, तिने हळूच स्वतःशी पुटपुटले. तिच्या घरातील भिंत अजूनही उभी होती, पण आता तिला कळले होते की खरी भिंत घरात नाही तर तिच्या मनात उभी होती. आपले वाईट कर्म कधीच वाया जात नाही. ते नेहमी आपल्याकडे किंवा आपल्या मुलांच्या माध्यमातून परत येते. कांचनला तिच्या आयुष्याच्या शेवटी ही कटू शिकवण मिळाली. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.